An exclusive collection of diamond jewelry by PNG.
अमेरिकेत जाऊन आरक्षण रद्द करणार असल्याचं वक्तव्य राहूल गांधी यांनी केलं होतं. याचा निषेध करण्यासाठी आज भाजपा जिल्हा कार्यालयात पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्रित जमले होते. यावेळी पोलिसांनी या कार्यालयाचे गेटच बंद केले होते. त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते संतप्त झाले. यावेळी भाजपच्या जिल्हा कार्यालयातून राहूल गांधी यांच्या निषेधासाठी ताराराणी पुतळा परिसराकडे जाण्यासाठी निघाले असता पोलीस प्रशासनाने पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस आणि पदाधिकाऱ्यांच्यात झटापट झाली. तसेच बंद केलेले कार्यालयाचे गेट उघडून कार्यकर्ते कार्यालयातून बाहेर पडले. यावेळी पोलिसांनी जादा कुमक मागून कार्यकर्त्यांना त्याच ठिकाणी रोखून धरले. तर कार्यकर्त्यांनी आहे त्याच ठिकाणी ठिय्या आंदोलन करत राहुल गांधींचा काळे झेंडे आणि निषेधाचे फलक दाखवून तीव्र निषेध केला. तसेच जोरदार घोषणाबाजीही केली. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी राहुल गांधी यांनी वारंवार देशाचा अपमान केला आहे, तर देशाचे खरे मानकरी काँग्रेसचे नेतेच असल्याचा घणाघात केला. यावेळी जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, सत्यजित उर्फ नाना कदम, सरचिटणीस संजय सावंत, गायत्री राऊत, डॉक्टर सदानंद राजवर्धन, राजू जाधव, शिवाजी बुवा, विठ्ठल पाटील, अजित ठाणेकर, राजू मोरे, विराज चिखलीकर, शैलेश पाटील, गणेश देसाई, धनश्री तोडकर आदी उपस्थित होते. Bureau office, live Marathi.